नमस्कार, मी वत्सल पवार, हॉटेल ग्रँड प्रभूमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एक विशिष्ट मेन्यू बघणार आहोत, तो म्हणजे महाराष्ट्रातील खाद्यसंस्कृतीचा सर्वात उत्तम नमुना आहे, जो लहानांपासून मोठ्यांना खूप आवडतो आणि तो नाश्त्यालाही खाल्ला जातो. असा सुंदर एक चविष्ट पदार्थ आज आपण बघतोय, तो म्हणजे मिसळ. मिसळ म्हटलं तर ही प्रत्येक जिल्ह्याप्रमाणे, प्रत्येक भागाप्रमाणे वेगवेगळ्या पद्धतीने बनते. नाशिकची मिसळ, कोल्हापुरी मिसळ, पुण्याची मिसळ, मुंबईची मिसळ असं जिल्ह्यावाईज त्याला एक स्वतंत्र ओळख निर्माण झालेली आहे. आता तुम्ही बघायला गेलं तर जी कोल्हापुरी मिसळ आहे ही थोडी अशी झणझणीत आणि लाल रस्स्यामध्ये बनते, तर आपली नाशिककडची मिसळ म्हटली ही थोडी सौम्य प्रकारची मिसळ असते आणि त्यात मटकीचा वापर जास्त केला जातो आणि त्यावर शेव टाकली जाते. आणि पुण्याकडची मिसळ जर आपण बघितली तर पुण्यातील मिसळ ही मटकी, वाटाणा वगैरे हे सर्वांचं मिक्सचर करून ती एक मिसळ उसळ बनवली जाते आणि त्यातवरून गोड तिखट असं फरसाण टाकलं जातं त्याला, त्यामुळे गोडसर अशी थोडी चव असते. आपल्याकडची मिसळ ही आपण अशी डिझाईन केलेली की आपल्याकडे येणारा जो वर्ग आहे तो नाशिक, पुणे, मुंबई, कारण आपण हायवेला आहे, हायवेला असल्यामुळे आपल्याला सर्व लोकांना प्राधान्य देणं गरजेचं असल्यामुळे आपण ही डिझाईन करताना अशी केली की ही नाशिक, मुंबई, पुणे, खानदेश ह्या परिसरातील सर्व लोकांना आवडेल अशा पद्धतीने डिझाईन केली आहे. आता आपण इथे बघू शकता या मिसळमध्ये आपण काही प्रमाणात फरसाण पण यूज केलं आहे, काही प्रमाणात शेव पण यूज केलेली आहे आणि मटकी, वाटाणा हे सगळं यूज करून आपण मिसळ बनवतो. बरेचसे रेस्टॉरंटवाले असं करतात की मटकी विकत घेऊन त्याला मोड येण्यासाठी स्वतःच रात्री त्याला बांधून ठेवतात, पण त्याचं एक असं होतं ती मटकी कधी कमी जास्त प्रमाणात तिला आपल्याकडे मोड येतात किंवा मग ती आपण बनवत असताना तिला एक असा उग्र पद्धतीचा असा वास राहण्याची शक्यता असते. बाजारात मोड आलेली मटकी भेटते स्वस्त दरात, चाळीस पन्नास रुपयातही भेटते, पण आपण ती अवॉइड करून सत्तर ते ऐंशी रुपयापर्यंत चांगल्या दर्जाची मटकी आणून ही मिसळ तयार करतो. हे फरसाण तुम्ही बघताय, मार्केटमध्ये पाम ऑइलमध्ये तयार होणारं फरसाण हे अगदी तुम्हालाही सर्वांना माहिती आहे, दीडशे रुपयांपासून सुरुवात असते. दीडशे दीडशे रुपये किलोचं फरसाण लोकं वापरतात, पण हे आपण मालेगावातील एका चांगल्या ठिकाणाहून, तुम्ही जर म्हणणार तर मी तुम्हाला नाव आणि पत्ताही सांगेल त्या दुकानाचा, तिथनं आपण हे तीनशे रुपये प्रति किलोचं फरसाण आपण विकत घेऊन आणि हे सर्व बनवतो. हे सगळं करत असताना यात आपण कॉस्टिंगचा विचार कमी करून आपल्या ग्राहकांना हे उत्तम दर्जाचं आणि चांगल्या क्वालिटीचं फूड भेटावं आणि त्यांना त्याचा त्रास होऊ नये ही आपली एक मेन मानसिकता असते. दही हे आपण अमूलचे यूज करतो. त्यानंतर गरमागरम पाव याच्याबरोबर सर्व होतो. त्यानंतर एक छानसा असा पापड, चविष्ट पापड सर्व होतो आणि रस्सा, रस्सा हा अनलिमिटेड आहे, तुम्ही किती इथे घेऊ शकता. अशा पद्धतीने आपण त्याबरोबर कांदा, लिंबू असं सर्व करून एक छान सजावट करून मिसळ आपण लोकांना सर्व करतो. आता आपण हे जे पाव आणतो, हे पावसुद्धा एक हायजेनिक बेकरीमधनं आपण पाव आणतो की जेणेकरून कस्टमरला चांगल्या पद्धतीचे पाव सर्व व्हावे यासाठी आपण ते प्रिकॉशन्स घेत असतो. कारण बेकरी म्हटलं की सर्वांच्या डोक्यात आहे ना एक किळसवाणा किंवा असा घाणेरडा प्रकार डोळ्यासमोर येतो. त्यामुळे आपण हे सर्व आणत असताना स्पेशली पावाकडे आपण लक्ष ठेवून आणि चांगल्या अशा बेकरीमधनं, मालेगावच्या चांगल्या बेकरीमधनं आपण पाव आणतो आणि गरमागरम आणि ताजे पाव असतात ते. हे सर्व बनवत असताना बऱ्याच ठिकाणी यात टेस्टिंग पावडर टाकली जाते. टेस्टिंग पावडरचा काही काळानंतर खूप त्रास होणार आहे हे अजून लोकांच्या लक्षात आलेलं नाही आहे. पण आपण प्राधान्याने म्हणजे टेस्टिंग पावडर यात कुठेही यूज करत नाही. आणि ही जी चव आहे ही सर्व मसाल्यांची, ही सर्व त्यात असलेल्या इन्ग्रेडियंट्सची ही त्यांची मुळातली चव आहे, त्याच्यामुळे ही खाण्यास अतिशय उत्तम आणि आरोग्यदायी अशी आहे. तर नक्कीच तुम्ही एकदा हॉटेल ग्रँड प्रभूला येऊन आणि याचा आस्वाद घेऊ शकतात. धन्यवाद.